दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या वतीने मंगळवारी 26 नोव्हेंबर रोजी राजीव गांधी भवन मुख्यालय येथे भारताचे संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. या कार्यक्रमास महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर उपस्थित होते. कार्यक्रम शासन परिपत्रकानुसार आयोजित करण्यात आला होता. उपायुक्त प्रशासन लक्ष्मीकांत साताळकर, उपायुक्त अतिक्रमण मयूर पाटील, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता जितेंद्र पाटोळे, मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथरूड, शिक्षणाधिकारी BT Patil आणि इतर अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्देशिकेचे वाचन महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. महानगरपालिका प्रशासनातील सर्व विभागांचे कर्मचारी आणि अधिकारी या कार्यक्रमात सहभागी झाले होते, ज्यामध्ये महत्त्वाचा शासकीय अधिकारी तसेच इतर कर्मचारी वर्गाचा सहभाग होता. यावेळी शपथ देखील घेण्यात आली. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.